सोलापुरात राजकारण केलं जात आहे, प्रचारामध्ये त्या तेच मुद्दे उपस्थित केले जात आहेत. तो कर्नाटकचा मुद्दा असून सोलापुरात का?
कर मुद्दा कर्नाटकचा मुद्दा कर्नाटकचा झाला तरी आता आमच्या जमीरभाईंनी म्हणल्याप्रमाणे मोदी सरकार काय म्हणतं माहितीये, खरं तर भारत सरकार म्हणायला पाहिजे.
आणि निवडणुकीत
मोदी सरकार हा तिथे एक व्यक्ती आहे. आपण जनसामान्यांनी त्यांना मतदान करून खासदारांमार्फत तिथं बसवलेलं आहे. प्रत्येक वेळी त्यांचं नाव किंवा प्रत्येक वेळी त्यांचा फोटो असणं पण चुकीचं आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की सोलापुरात का एका महिलेवर अन्याय झालेला आहे. आज उद्या आज सोलापुरात सुद्धा होऊ शकते, उद्या दुसरीकडे कुठे ही घटना होऊ शकते. म्हणून आम्ही एक परत एक कुठंतरी वाद पेटून, कुठंतरी एखादी चिंगारी पेटून भारतामध्ये कोणाचं नुकसान होऊ नये, महाराष्ट्रामध्ये कोणाचं नुकसान होऊ नये, जनसामान्यांचं नुकसान होऊ नये, याच्यासाठी आम्ही म्हणजे त्याचा निषेध व्यक्त करत आहोत.
नाही, सोलापुरात ठीक आहे, तुम्ही निषेध व्यक्त करत आहेत, परंतु राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही.
राज
राजकारणामध्ये प्रचारामध्ये हे मुद्दे असे नाही, विकासाचे मुद्दे असावे, डेव्हलपमेंटचे.
निवडणूक आयुक्तांनी डोळे झाकलेले आहेत का, मला प्रथम प्रश्न आहे. सोलापूर जिल्ह्याचे आपले कलेक्टर असतील, कलेक्टर साहेब असतील, कोणी दुसरा निवडणूक आयुक्त असेल किंवा निवडणुकांसाठी नेमलेले अधिकारी, ते झोपलेले आहेत का? राम सातपुतेंना सांगता येत नाही तुम्ही जातीवर भाष्य करू नका, तुमच्या विकासावर बोला, विकासावर तुमच्याकडे काय मुद्दे आहेत त्या विकासावर बोला. तसं जर तुम्ही जाती स्पीड करत असाल आणि जाती फतवे काढतात, हे काढतात, तुमच्याकडे तसे काय पुरावे आहेत का? तुम्हाला जसे काय आता आम्ही जसा अर्ज देतो तसं तुम्हाला फतव्याचा काही एखादा पुरावा मिळाला का? कुठं मस्जिदमध्ये तुला काय दिसलं का बाबा? तसं सातपुते आहेत ना तू, तू सातपुते नावा, तू तू आमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुला निवडून देणार आहे आम्ही. आणि जर तू आत्ताच जर जातीभेद करून आला, कशाच्या मुद्द्यावर तुला निवडून द्यायचं आणि का निवडून द्यायचं? मी एक हिंदू आहे, मला हिंदू धर्माचा अभिमान आहे, म्हणून मी मुस्लिमांना टार्गेट करायचं हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीच्या विरोधात आहे, संविधानाच्या विरोधात आहे. आपली सर्वात मोठी डेमोक्रेसी आहे भारताची, सगळ्यात जाती धर्माचे लोक आपल्या भारत देशात गुण्यागोविंदाने नांदतायत. हे असे नालायक लोक जे आहेत हे कुठेतरी जातीचा कळीचा मुद्दा आहे, यांना विकासाचा मुद्दा नाही आहे, आता लक्षात ठेवा. त्याच्यासाठी कुठेतरी जातीवाद पेटवायचा आणि कुठेतरी वाढवायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची आणि परत आपण कुठेतरी लोकसभेत जायचं आणि परत एकदा मोदींना पंतप्रधान बनवायचं. आपकी बार चारसो पार, पण आपकी बार तडीपार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा.